नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
मध्ये रजिस्टर्ड कमी रजिस्टर्ड झालेले आहेत, ते आपल्याला कसं येत्या 15 दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये आपल्याला कव्हर करता येतील, जेणेकरून शासनाच्या जे विविध योजना आहेत त्याच्यापासून शेतकरी वंचित राहता कामा नये. कारण आता जर खरीप हंगाम येणारा पाहिला तर याच्यामध्ये खरीपामध्ये बियाणासाठी असेल किंवा इतर जे काही कृषीचे विविध योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID आवश्यक आहे. त्याच्या अनुषंगाने शासकीय यंत्रणा असेल, त्याचबरोबर CSA केंद्र चालक असतील, यांनाही या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि पुढील आठवड्यामध्ये सोमवारपासून याबाबत मोहीम स्वरूपात कार्यक्रम राबवला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या विविध योजना महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी फॉर्म भरणे असेल, त्याचबरोबर लॉटरीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांसाठी पोर्टल सध्या सुरू झालेले आहे. त्याचबरोबर खरीप हंगामासाठी जे काय आपल्या तालुक्यामध्ये मका असेल, तूर, सोयाबीन, उडीद या पिकांच्या बाबतीत बियाणं उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त जे गट आहेत त्यांनी यामध्ये सहभागी होऊन महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावेत, जेणेकरून आपल्याला ते बियाणं लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल.
दिंडी येणार आहे ते एक दुसरा एक महत्त्वाचा
हां, आपले भारत सरकारचे सन्माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेतून विकसित कृषी भारत संकल्पना यात्रा 29 मे ते 15 जून या दरम्यान राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये 29 मेपासून याचा प्रारंभ झालेला आहे. 29, 30 हे म्हणजे आज कालचा आणि आजचा दिवस जामखेड तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर शनिवार, रविवारी आणि रविवारचा दिवस हे कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि सोमवार, मंगळवार हे आपल्या तालुक्यामध्ये हे विकसित कृषी संकल्प यात्रा येणार आहे. याच्यामध्ये केंद्र शासनाचे तसेच आपले महाराष्ट्र शासन असेल, विद्यापीठ असतील आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्यामधील जी काही शास्त्रज्ञ आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक आयोजित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन करण्याचा एक महत्त्वपूर्ण अशी एक संकल्पना आहे. याच्यामध्ये सोमवारी आपल्या तालुक्यामध्ये ती येणार आहे आणि आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचा एक शेतकरी मेळावा याच्या संदर्भात आयोजित केलेला आहे. तरी जास्त.